मुलींनी अधिकारी होण्यासाठी जिद्द, चिकाटीने स्पर्धा परीक्षांमध्ये उतरणे गरजेचे. संगीता शिंदे, सहआयुक्त, पुणे लष्कर पोलीस ठाणे. मुलींनी पोलीस अधिकारी होण्यासाठी जिद्द, चिकाटीने स्पर्धा परीक्षांमध्ये उतरणे गरजेचे आहे. असेच आपले आरोग्य राखणे गरजेचे आहे, असे मत पुणे लष्कर पोलीस ठाण्याचे सहायुक्त संगीता शिंदे यांनी व्यक्त केले. पुणे कॅम्प येथील Saint Andrews High School for Girls या शाळेमध्ये क्रीडा गणवेश व क्रीडा साहित्य वाटप वितरण सहायुक्त संगीता शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक सनी इलेव्हन प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयंत भोसले, जयंत देशपांडे, श्रीमती रजनीबाई साळवी, शिवसेनेचे शिक्षक शिक्षकेतर संघाचे जिल्हा प्रमुख अनिल गडकरी सर, सुधीर साळुंके, जनाज सर आदी यावेळी उपस्थित होते. शाळेची शिक्षिका मारिया देठे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना साठे यांनी मानले. Press Media News साठी शंकर जोग, पुणे.